म्हणजे पलटवताना मी कॅमेरा ऑन नाही केला होता, पण एकदम छान पलटला. इथे आहे फ्लावर मटारची भाजी. त्यानंतर ही आहे मटकीचं उसळ. मटकीचं उसळ ते पण सगळं बिना कांदा लसूण न घालता आहे. हॅलो नमस्कार, मी Sonal Dhamankar आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे सोमवार, श्रावण सोमवार आहे आज. तर आज आहे उपवास. तर आज उपवास असल्यामुळे मला सकाळी जास्त काही करायचं नव्हतं. कामं माझी सगळे आवरून झालेली आहे आणि सकाळी फक्त उपवासाचंच मी सगळ्यांसाठी केलेलं आहे. बाकी भाजी पोळी वगैरे काही केलं नाही, त्याच्यामुळे आवरणं पण थोडंफार लवकरच झालं आहे. आणि आता मला पूजा करायची आहे. पूजेसाठी मी मस्त फुलं आणि बेल वगैरे आणलेली आहे. मी श्रावण सोमवारला पिंडीवरती बेलाची पानं वाहते, त्याच्यामुळे मग बेलाचे पानं पण आणलेले आहे एकशे आठ. मगापासून मी व्हिडिओ करायचा ट्राय करत होते, पण म्हटलं जाऊ दे आता सगळं पहिले आवरून घेते आणि नंतरच व्हिडिओला स्टार्ट करते. तर माझी आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता पूजा करायची बाकी आहे. संध्याकाळी आज मी मस्त श्रावण सोमवारचा उपवास सोडण्यासाठी सात्विक थाळी करणार आहे. तर त्याची रेसिपी म्हणजे ते पण तुमच्याशी शेअर करणार आहे आणि आज मी उपवासाला काय केलं हे पण मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
काल दीप अमावस्या मी साजरी केली, त्याचा पण व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर आता आज दुसरा दिवस आहे, म्हणजे रविवार आहे, सॉरी सोमवार आहे आणि आज श्रावण सोमवार, पहिलाच सोमवार आहे, पहिला श्रावण सोमवार. तर आता पूजा करायची बाकी आहे. मग हे जे कालचे दिवे वगैरे आहे ते सगळं मी आवरून घेत आहे आणि त्यानंतर जी आपली रेग्युलर पहिले पूजा असते ती आवरून घेणार आहे, म्हणजे आवरून घेत आहे. आणि श्रावण सोमवार आहे तर मंदिरात तर जायचं होतं. आता नाशिकमध्ये कपालेश्वरचं मंदिर खूप फेमस आहे, तिथे जायचं होतं, पण जाईल मी एखाद्या सोमवारी तरी जाणारच आहे. तर ते पण मी तुमच्याशी शेअर करेल कधी जेव्हा जाईल तेव्हा. आणि आता रेग्युलर जी पूजा आहे ती झालेली आहे आणि मी या पद्धतीने पिंडची पण पिंड जी असते त्यांची पण पूजा करत आहे, महादेवाच्या पिंडीची. तर इथे पिंड ठेवून दिलेली आहे एका ताटामध्ये, कारण त्याच्यावरती आपल्याला बेलाची पानं वाहायची आहे. मग मी तिथे हळदी कुंकू सगळ्या देवांना वगैरे हळदी कुंकू वाहून घेतलं. मी काय करते, सगळ्यात आधी देव स्वच्छ घासून पुसून जे आहे ते ठेवून देते पहिले मंदिरात. त्यानंतर मग दिवा लावते आणि त्यानंतर मग पूजा करते. पूजा म्हणजे काय, मग हळदी कुंकू वाहणे, फुलं वाहणे, आरती म्हणणे, हे सगळं मग मी त्यानंतर करते. तर असंच इथे आपली पूजा चाललेली आहे आणि सगळे पूजा वगैरे झाली. आता मी आरती करून घेत आहे.
आता पूजा वगैरे झालेली आहे आणि आता पोटपूजा करायची आहे. त्यासाठी मी सकाळीच बटाट्याची भाजी करून घेतली. तर ही बटाट्याची भाजी उपवासाची आहे, हळद नाही आहे त्यामध्ये आणि मिरची नव्हती म्हणून मग मी तिखट घातलं. आणि आता ना थोडंसं दही करायचं आहे मला, म्हणजे चटणी करायची आहे दह्याची. त्यासाठी थोडासा जिरा मी असा डोसा केला होता ना त्याच तव्यामध्ये थोडंसं जिरं भाजून घेतलं आणि हे जिरं थोडंसं क्रश करून घेणार आहे आपल्या दह्याच्या चटणीमध्ये टाकायला. तर तवा गरमच आहे आणि आता आपल्याला डोसे करायचे आहे. तर मी साबुदाणा आणि भगर रात्रीच भिजत घातलं होतं आणि सकाळी मग त्याला मिरची, एक मिरची होती, एक मिरची, जिरं आणि कोथिंबीर घालून थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. आणि हे बघा असं डोस्याचं जसं बॅटर जसं असतं ना त्याच प्रकारे. आणि आता आपण याचे डोसे करू. तर इकडे डोसा होत आहे तोपर्यंत मी चटणी करून घेते. इथे शेंगदाणे घेतलेले आहे, म्हणजे दाण्याचं कूट घेतलं आहे, तयार असतं ते. त्यानंतर हा थोडासा जिरा घातला, थोडंसं तिखट घालू आपण यामध्ये. जसं मी म्हटलं की मिरची नाही आहे तर मग मिरची, हे बघा आपला डोसा पण झालाय आणि हा आता इझिली निघतो. तवा गरम नव्हता त्याच्यामुळे जास्त गरम नव्हता, त्याच्यामुळे थोडंसं चिटकलं आहे. तर हे मी काढून घेते. आणि हे बघा याच्यामध्ये मी शेंगदाणे, जिऱ्याचं तवा पावडर केली ती, थोडंसं तिखट मीठ घालून आणि दही घालून ही चटणी तयार करून घेते. हे बघा आपली चटणी पण तयार आहे आणि हा डोसा पण इझिली पलटला आहे. म्हणजे पलटवताना मी कॅमेरा ऑन नाही केला होता पण एकदम छान पलटला. पहिला नाही निघाला बरोबर, कारण तवा गरम नव्हता ना, त्याच्यामुळे मग तो व्यवस्थित निघाला नाही आणि पसरला पण नाही तो. आता हा एकदम मस्त निघालाय. तर आता मी हे डोसे एन्जॉय करते. आणि इथे भाजी पण गरम करायला ठेवली आहे.
हे बघा, मी या वेळेस ना मटकी भिजत घातली आहे, तर थोडीशी वेगळ्या पद्धतीने घातली आहे. कारण मी काय करते, नेहमी मटकी भिजवून तीन चार तासानंतर ती छान अशी कपड्यामध्ये बांधून ठेवते. पण आज मी या जाळीवरच ठेवली, म्हणजे पाणी सगळं निथळून गेलं आणि त्यानंतर त्याच्यावरती एक कपडा ठेवून त्याच्यावरती झाकून दिलं आणि रात्रभर ही अशी छान मोड आलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान मोड आली आहे. तर अशी पण मटकी तुम्ही भिजवू शकता, म्हणजे अशी पण मोड आणू शकता आणि मस्त मोड आली आहे.
तर आज श्रावण सोमवार आहे, तर आज संध्याकाळी मला याची भाजी करायची आहे, म्हणजे मटकीचं उसळ आणि रस्सा भाजी असणार आहे. याची रेसिपी मी सोनल्स रेसिपीजवरती अपलोड केलेली आहे. जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. चला आता पोटपूजा करून घेते, म्हणजे थोडंसं खाऊन घेते. उपवास असला तरी मला मी म्हणजे मिठाचं खाते, मला बिना मिठाचं खाल्ल्याशिवाय किंवा असं नाही राहत, म्हणजे उपवास होत नाही तसा. फक्त इतकंच की उपवासाच्या दिवशी खूप खाल्लं पण जात नाही आणि खूप वेळा पण खाल्लं जात नाही. म्हणजे मी फक्त सकाळी बारा एक वाजतापर्यंत खाऊन घेते आणि झालं. सकाळी पण नाश्ता वगैरे म्हणजे बाकी काही होत नाही आणि त्यानंतर दुपारभर पण काहीच खात नाही. तर असा मी उपवास करते. नेहमीच उपवास करायचा असेल ना, म्हणजे नेहमीचे उपवास मी असेच करते. बारा एक वाजता माझा जे काही फराळ असेल तो करते आणि नंतर मग रात्री आठ साडेआठपर्यंत जेवण होतं. तर आत्ता झाली आहे संध्याकाळ आणि हे सगळं जे सकाळचं थोडंफार काही ठेवलेलं असतं ना भांडे वगैरे, कारण कसं होतं मी खाल्ल्यानंतर किंवा मी जेवण झाल्यानंतर मग आयुष येतो स्कूलमधून आणि कधी कधी आम्ही दोघंजणं सोबत जेवायला बसतो, पण कधी कधी मला भूक लागलेली असते किंवा कधी माझं काम नसतं, तर मी आधी जेवून घेते, मग तो आल्यानंतर तो नंतर जेवतो. मग तेच तो आल्यानंतर थोडेसे भांडे वगैरे काही पडतात, त्याला काही गरम करून देणे, हे सगळं मग ते मी थोडंसं आवरून घेतलं आता संध्याकाळी. आणि जे काही जो काही थोडाफार पसारा असतो, कारण कुशन्स, सोफ्याचे कुशन्स कधीच जागेवर नसतात. आपण बसतो थोडेसे इकडे तिकडे, आयुष पण जेव्हा त्याला बसायचं असतं तेव्हा ते कुशन्स बाजूला करून बसतो, त्याच्यामुळे ते सगळे इकडे तिकडे पसरलेले असतात. आणि तेच मी थोडंसं नीट करून घेते. त्याचे बुक्स वगैरे जे अभ्यास केलेला तो असाच ठेवून देतो, मग जिथे अभ्यास केलेला असेल तिथे त्याचे बुक्स असतात, मग ते बुक्स आपण आवरून घ्यायचे. मी त्याला सांगते, ही सवय मला त्याला लावायची आहे, मी त्याला सांगते, तो करतोही, पण मग कधी कधी जर आता त्याला ट्युशनला जायचं होतं म्हणून मग तो घाईघाईमध्ये निघून जातो आणि मग बाकीचे बुक्स तो तसेच ठेवून देतो बॅगमधून काढून. आता मी त्याला घ्यायला जाते आणि त्याला घेऊन येते आणि त्यानंतर मी तुमच्याशी बोलते. मी जाऊन आयुषला घेऊन आली आणि आता आम्ही घरी आलो आहे आणि आता तेच संध्याकाळचं सगळं आवरणं चालू आहे, म्हणजे स्वयंपाक वगैरे बाकी आहे. तर आता संध्याकाळची जी कामं असतात ती करायची आहे. सगळ्यात आधी तर मी भांडे लावून घेते, कारण जेव्हा स्वयंपाक करतो तेव्हा जर भांडे लावलेले नसेल तर सुचतच नाही काम. कधीतरी म्हणजे मला कधी कंटाळाच आला तर खूप रेअर असतं, पण शक्यतो मी संध्याकाळचं स्वयंपाक करायच्या आधी सगळे भांडे लावून घेते. भांडे लावल्यानंतर ना किचन पण थोडं चांगलं दिसतं आणि म्हणजे असे भांडे सगळीकडे डोळ्याला भांडेच दिसत नाही. आणि हे भांडे मग छान आपल्या ट्रॉलीमध्ये गेलेले असेल, आपल्या आपल्या जागेवर गेलेले असेल की मग जेव्हा आपण कुकिंग करतो संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे करायच्या वेळेस मग ती त्या जागेवरून बरोबर आपल्याला घेता येतात. तेच जर भांडे आपण या टोपल्यातच ठेवले ना तर मग ते शोधतपर्यंत आणि शोधायलाच इतका वेळ जातो आणि स्वयंपाकाला पण मग तसाच वेळ जातो. भांडे लावून झाल्यानंतर मी पूर्ण स्वयंपाक करून घेतला आणि ही हा जो स्वयंपाक आहे, हा, ही जी सात्विक थाळी आहे तर याची पूर्ण रेसिपी मी सोनल्स रेसिपीजवरती शेअर करत आहे, केली आहे आत्तापर्यंत, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तर मी आज केला आहे शेवयांची खीर, त्यानंतर फ्लावर मटरची सुकी भाजी आहे, मटकीची रस्सा भाजी आहे, वरण भात, त्यानंतर पापड, कोशिंबीर, कोशिंबीर म्हणजे सॅलेड कापून घेतलेला आहे आणि फुलके केलेले आहे. तर आजचा असा माझा साधा सोपा सात्विक थाळीचा स्वयंपाक झालेला आहे. आता सगळे फुलके करून घेते आणि ताट वाढून घेते.
आणि हे बघा, आपलं आजचा सोमवार सोडण्यासाठी मस्त सात्विक थाळी आहे. तर त्याच्यामध्ये काय काय आहे तुम्हाला तुमच्याशी शेअर करते. इथे आहे फ्लावर मटारची भाजी, त्यानंतर ही आहे मटकीचं उसळ, मटकीचं उसळ ते पण सगळं बिना कांदा लसूण न घालता आहे. त्यानंतर शेवयांची खीर आहे, इथे थोडंसं सॅलेड ठेवलेलं आहे, पापड आहे, चपाती आहे म्हणजे फुलके आहे तूप लावून आणि वरण भात ठेवलेला आहे. तर ही रेसिपी सगळी तुम्हाला मिळणार आहे सोनल्स रेसिपीजवरती, तर तिथे नक्की जाऊन बघा. आणि तो चॅनल माझा अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आता हे सगळं मस्त जेवण नैवेद्य दाखवून झालेलं आहे आणि आता आयुष जेवणार आहे. संपूर्ण दिवसभर मी काय करते आणि कसा आजचा माझा दिवस गेला हे सगळं मी तुमच्याशी शेअर केलं. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.